हे गाईज, तर सक्सेस या शब्दाचा अर्थ आज नव्याने मला समजला आहे. आजपर्यंत असं वाटत होतं की सक्सेस म्हणजे खूप काही कमवणं, पण तसं नसून आ आपण कुठपर्यंत पोहोचतोय, आपण काय कम करतोय याच्यावरती सक्सेस या शब्दाचा अर्थ डिपेंड आहे. आज मी मटेरियल पॅक करते, तर त्यात काय नवीन, रोज मटेरियल पॅक करते, पण हे मटेरियल मी माझ्या यू एस एच्या स्टुडंटसाठी पॅक करते आणि त्यांचा मी ऑनलाईन क्लास घेणार आहे. हे खरंच माझ्यासाठी खूप म्हणजे खूप भारी वाटतंय. कधीतरी शब्दही कमी पडतात बोलण्यासाठी आणि माझ्यापेक्षाही त्या ताईंचं कौतुक मला खूप वाटतंय, कारण की त्या यू एस एला राहून आपली मराठी संस्कृती, परंपरा ह्या जपतायत आणि खरंच म्हणजे मला खूप छान वाटतं यासाठी. आणि स्पेशली हा व्हिडिओ तर मी सहजपणे पण करू शकत होते, पण म्हटलं नाही, आपण पण नीट छान असं आवरून हा व्हिडिओ करावात. काय माहिती मनात आलं ह्या गोष्टी. आणि फायनली मी बॉक्स पॅक केलेला आहे आणि आपलं यू एस एला मटेरियल जात आहे. चलो बाय, स्टे ट्यून. कसा वाटला व्हिडिओ?